नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. पंतप्रधान पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांना उत्तर मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपोआपच रोखल्या जातील असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेशातील सिहोरजवळ शिरपूर इथं केलं. पंतप्रधानांच्या हस्ते या पीक विमा योजनेचा शुभारंभ झाला. तसंच पंतप्रधानांच्या हस्ते काही शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रकाचं वितरण करण्यात आलं. नवीन पीक विमा योजनेनुसार रब्बी हंगामासाठी दीड टक्का तर खरीपासाठी दोन टक्के हप्ता घेतला जाणार आहे. मात्र विमा रक्कम परताव्याला मर्यादा असणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची संपूर्ण नुकसान भरपाई मिळणार आहे असंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. सन दोन हजार बावीसमध्ये भारताच्या पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनापर्यंत देशातल्या बळीराजाचं उत्पन्न दुपटीनं वाढलं पाहिजे अशा पद्धतीनं सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा संकल्प आपण केला पाहिजे. यासाठी राज्य सरकारांनीही विशेष योजना आखाव्यात असं आवाहन मोदी यांनी यावेळी केलं. यावेळी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांची भाषणं झाली. जगभरातील गुंतवणूकदारांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहित करणाऱ्या मेक इन इंडिया या उद्यम जागराची आज सांगता होणार आहे. देशात एकूण चौऱ्याहत्तर नवीन वस्त्रोद्योग पार्क उभारण्यात येणार असून त्यातल्या चोवीस पार्क्सना मंजुरी देण्यात आली आहे. या क्षेत्रात तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असल्याचं केंद्रीय वस्त्रोद्योग राज्यमंत्री संतोषकुमार गंगवाल यांनी सांगितलं. ते आज मेक इन इंडिया सप्ताहांतर्गत आयोजित चर्चासत्रात बोलत होते. लोकसभा अधिवेशनाचा कार्यकाल संपण्यापूर्वी वस्त्रोद्योग धोरण जाहीर केलं जाईल असं गंगवाल यांनी सांगितलं. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची लेखी परीक्षा आजपासून सुरू झाली. राज्यभरातून या परीक्षेसाठी तेरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सदुसष्ट विद्यार्थी बसले आहेत. राज्यात नऊ विभागीय मंडळांमार्फत ही परीक्षा घेण्यात येत आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ठिकठिकाणी भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. विद्यार्थ्यांना अडचण येऊ नये म्हणून विभागीय मंडळात जिल्हानिहाय समुपदेशकाची नियुक्ती करण्यात आली आहे. यावर्षीपासून वयानं मोठ्या असलेल्या व्यक्तीला लेखनिक म्हणून घ्यायला राज्य मंडळानं मान्यता दिली आहे. आतापर्यंत विद्यार्थ्यांपेक्षा एक इयत्ता कमी असलेला लेखनिक घेणं बंधनकारक होतं. मुंबईत फिल्म डिव्हिजन इथं आज फिक्कीच्या महिला संघटनेच्या वतीनं चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज या चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, फिल्म डिव्हिजनचे संचालक मुकेश शर्मा यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. महिला सक्षमीकरण आणि लिंग समानता ही या चित्रपट महोत्सवाची संकल्पना आहे. देशातल्या महिलांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे, याबद्दल राज्यपालांनी यावेळी बोलताना खंत व्यक्त केली.
मुली आणि महिलांप्रती असणारा समाजाचा दृष्टिकोन बदलण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. मुलींचा जन्मदर वाढावा यासाठी केंद्र सरकार बेटी बचाओ बेटी पढाओ हे अभियान राबवत आहे. यामध्ये बेटी बढाओ याचाही समावेश असावा अशी अपेक्षा राज्यपालांनी व्यक्त केली. देशात सध्या बुलेट ट्रेनची गरज नाही असं मत मेट्रो रेल्वेचे जनक डॉ ई श्रीधरन यांनी व्यक्त केलं. नागपूर मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमानंतर ते नागपूर इथं पत्रकारांशी बोलत होते. रेल्वेच्या पायाभूत सोयीसुविधा सक्षम करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्प हा आठ हजार सहाशे कोटी रुपयांचा आहे. जर हा प्रकल्प तीन वर्षात पूर्ण झाला नाही तर प्रत्येक दिवशी पन्नास लाख रुपयांचा खर्च येईल. त्यामुळे हा प्रकल्प वेळेत पूर्ण व्हायला हवा असं ते म्हणाले. गटई कामगारांना सुरक्षा आणि आर्थिक स्थैर्य मिळावं या उद्देशानं राज्यात सामाजिक न्याय विभागाकडून गटई स्टॉल ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यात दोनशे पन्नास स्टॉल्सचं वाटप करण्यात आलं. आणखी तीनशे पन्नास प्रकरणं जिल्ह्यात प्रस्तावित आहेत. या योजनेअंतर्गत गटई कामगारांना शंभर टक्के अनुदान तत्वावर पत्र्याचे स्टॉल्स आणि रोख पाचशे रुपयांचं अनुदान देण्यात आलं. यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी इथं ऑटोरिक्षा आणि ट्रक यांच्यात आज सकाळी झालेल्या अपघातात चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून पाच विद्यार्थी जखमी झाले आहेत. विद्यार्थ्यांना घेऊन रिक्षा शाळेत जात असताना समोरून आलेल्या ट्रकशी टक्कर झाली. जखमींवर वणी इथल्या दवाखान्यात उपचार सुरू असून त्यापैकी एका विद्यार्थ्याला गंभीर प्रकृतीमुळे नागपूर इथं हलवण्यात आलं आहे. तसंच ठाण्यात मध्यरात्री दीड वाजता ठाण्याहून मुंबईला जाणाऱ्या कार आणि मालवाहू टेम्पो यांच्यात धडक होऊन झालेल्या अपघातात दोन जण ठार तर चार जण जखमी झाले आहेत. वाहन चालकाला अटक केल्याचं पोलिसांनी सांगितलं. पूर्व द्रुतगती महामार्गावर आनंदनगर चेकनाक्यावर हा अपघात घडला. मृतांची ओळख अजूनही पटलेली नाही असं पोलिसांनी सांगितलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.